नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ठाकरेंकडे इनकमिंग सुरू, शिंदे गटाचे दीपेश म्हात्रे चार माजी नगरसेवकांसह मशाल हाती घेणार. राज्यात फोडाफोडीच्या राजकारणानं वेग घेतला. या राजकारणाचा फटका आता थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना बसलाय. शिंदेच्या युवा सेनाचे सचिव दीपेश म्हात्रे धनुष्यबाणाची साथ सोडणार असून ठाकरेंची मशाल हाती घेणार आहे.
साहेब, मी आपल्या आज्ञेनुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो.
म्हात्रे आजच उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन हाती बांधणार आहे.
आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय.
ऐन निवडणुकीच्या आधी ही घटना घडल्याने शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. या राजकारणाचं प्रतिउत्तर आता शिंदे कसे देतात याची उत्सुकता आहे. दरम्यान शिवसेनेत फूट पडली त्यावेळी म्हात्रे यांनी शिंदे यांना साथ दिली होती.
साहेब, मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काय करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये
शिंदे यांनी त्यांना युवा सेनेचे सचिवपद दिले होते. म्हात्रे यांनी प्रभावीपणे काम करत होते, परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी पुन्हा ठाकरे गटात परतण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्याबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील चार माजी नगरसेवक आणि काही पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत.
साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमचा पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो. नुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो. आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय. साहेब, मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काय करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हलणार नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय. साहेब, ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती, आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे. याच्या पुढे साहेब, कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवकांनी यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं. माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे, जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू.